सर, काय सांगाल, इथे मोठ्या संख्येने महिला वर्ग पण उपस्थित आहे, यांच्या नक्की काय मागण्या आहेत आणि कुठल्या सेक्टरमध्ये हे लोक कामं करणार आहेत?
हे जो स्थानिक प्रत्येक विभागात काम करतात आणि गेली कित्येक वर्ष हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच काम करतात. त्यांना आज त्यांचं वय झालं तरी त्यांना परमानंट करत नाही. गेले पंचवीस पंचवीस वर्ष असे कर्मचारी आहेत की ते कॉन्ट्रॅक्टर बदलतात पण कर्मचारी तेच असतात. पण त्यांना भत्ता नाही मिळत, त्यांना वाढीव पगार नाही मिळत, त्यांना सुविधा आहेत त्या देत नाहीत. या लोकांना क परमानंट करायचं पण परमानंट ही लोकं करत नाही. स्थानिक भूमिपुत्रांना न्याय मिळत नाही.
आता बघितलं तर आपण हे सर्वसामान्य घरातलेच महिला आहेत आणि सरकार एका बाजूला बोलतंय सर्वसामान्याचं सरकार आहे आणि लाडकी बहीण योजना पण आणली, पण इथं बघू शकतो साऱ्या महिलाच आहेत. तर काय सांगाल तुम्ही, हे योजना नुसतं कागदावर आहे की अशी पण दिसते, पण असं काय सांगाल?
अजूनपर्यंत तर काय ह्याच्यावरच आहेत. नंतर बघू कसं काय ते चालू होतात की नाही होतात. कारण आता येत्या काळात इलेक्शन आहे.
सर, काय सांगाल, या आता लोकांवरती एक प्रकारचा अन्यायच होतो आणि पाठपुरावा करून सुद्धा या लोकांना न्याय मिळत नाही, काय सांगाल?
खरं तर आजचा हा जो दिवस आहे हा फार महत्त्वाचा दिवस आहे. नवी मुंबई महानगरपालिका हे मुंबईनंतर प्रचंड वेगानं वाढणारं शहर आहे आणि या शहराला जे सुविधा पुरवतात आहे आज तेच आपल्या स्वतःच्या कामापासून वंचित आहेत. आणि गेली पंचवीस वर्ष तीस वर्ष हे या संघ पालिकेमध्ये काम करत असताना देखील अजूनही त्यांचे पगार जर बघाल तुम्ही तर फार तुटपुंजे पगार आहे. घर चालतं त्यांचे आज खूप त्यांचे हाल होतात आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये या स्थानिकांच्या भूमी भूमिपुत्रांच्या जमिनी इकडे गेलेल्या आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत आणि आज खरा हा जो लढा आहे त्यांच्यासाठी आहे. शिवजनरल कामगार सेनेचे अध्यक्ष सुशीलभाई कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमचे युनिट अध्यक्ष विजय पाटील साहेब आमचे इतर सहकारी आहेत. या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आमच्या महिला भगिनीसुद्धा आज इकडे प्रचंड अशी त्यांनी आज इथे गर्दी केलेली आहे आणि आशा करतो की आम्हाला नक्कीच या लढाईला यश मिळेल. बराचसा पत्रव्यवहार आम्ही आजपर्यंत केलेला आहे, परंतु या पत्रकाराला फक्त थातुरमातुर उत्तर देऊन त्यांनी फक्त तो टाळण्याचा प्रयत्न केलेला आहे. शिवजनरल कामगार सेना आम ही संघटना ज्या पद्धतीने आता हे जे आंदोलन किंवा उपोषण ह्या पुढे जे करणार आहे याचा त्यांना प्रचिती थोड्या दिवसांनी काही येईलच त्यांना.
तर आपल्यासोबत आहेत संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष मारुती खोटवड साहेब आहेत, हे त्यांना पाठपुरावा करण्यासाठी आले. सर, काय सांगाल, या लोकांवरती एक प्रकारचा अन्याय होतो आणि निवेदनं देऊन सुद्धा कुठलं उत्तर येत नाही, तर काय सांगाल?
मी अगोदर संभाजी ब्रिगेडच्या वतीने संघटनेला जाहीर पाठिंबा देतो आणि मला इतकं दुर्दैव वाटतं की महापालिका आयुक्त असू द्या, महापालिका कर्मचाऱ्यांना इतका त्रास होतो आहे, तर याची बेदखल ही लोकं का घेत नाहीत? आणि पालकमंत्री सांगतात की मी ह्याचं पालकत्व स्वीकारलं आहे, काय करताय? इतकं वाईट दिवस जर महापालिकेवर जर आलं तर बाकीच्या लोकांचा काय हाल होत असेल याच्यावरून जरा स्पष्ट अंदाज येतो आहे. तर आम्ही या प्रशासनाला असा धडा शिकू की हे ह्यांच्यासमोर वाकून ह्या लोकांना न्याय मिळावा ही आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी विष्णू बोरे. तर आपण आहोत आता नवी मुंबई महानगरपालिकेचं इथं मेन ऑफिस आहे, त्या ऑफिसच्या समोर आहे आपण. तर आपल्यासोबत काही नवी मुंबई युनिट महानगरपालिका आमरण उपोषण आहे, ते इथं काही नागरिक आहेत. सर, काय प्रॉब्लेम आहे उपोषणा बसण्यासाठी आणि काय मागण्या आहेत आपल्या?
पालिकेच्या आस्थापनेपासून पालिकेमध्ये आजपर्यंत जी भरती व्हायला पाहिजे ती झालेली नाही आहे. चार हजार एकोणीस पदांची मंजुरी असताना पन्नास टक्के पदं आज रिक्त आहेत. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांवर त्याचा भार येतो आहे आणि काम आणि त्यामुळे आम्ही नवी मुंबईकरांना जी सेवा देणं लागतो ती वेळेत देऊ शकत नाही. दुसरा प्रश्न आहे की पंचवीस वर्षापासून इथं जवळपास एक हजाराच्या पुढे करार कर्मचारी आहेत, त्यांना आजपर्यंत कायम केलं गेलं नाही आहे. समान काम समान वेतन त्यांना लागू केलं गेलं नाही आहे. त्याच्यासाठी आम्ही आज इथं उपोषणाला बसलो आहे. आणि जो शिक्षण विभाग आहे, शिक्षण विभागामध्ये आज बारा ते पंधरा तारखेनंतर पगार होतो, तो पगार पाच तारखेच्या आत व्हावा त्यासाठी हे उपोषण आहे.
आणि याचा पाठपुरावा करण्यासाठी कुठं निवेदनं वगैरे दिली होती का तुम्ही, तिकडनं काय प्रतिक्रिया आली?
आम्ही मागच्या महिन्याच्या तेवीस तारखेपासून सतत निवेदनं देत आहोत, पण त्यांच्याकडनं या बाबतीत काही उत्तर येत नाही आहे आणि दुर्दैवाने आज आम्हाला उपोषणाला बसावं लागत आहे.
नाही, आपण निवेदन देतो कुठं कुठेतरी आपल्या मागण्या पूर्ण व्हाव्यात, कारण निवेदनं देताना आपण ते आशा करतो की आपलं कुठेतरी ते मार्ग मार्गी लागेल मार्ग, पण तो कुठेतरी कुठल्याही निवेदनाचा आपल्याला पाठपुरावा मिळत नाही आणि प्र उत्तर मिळत नाही, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हे आम्हा सर्व कर्मचाऱ्यांचं दुर्दैव आहे की आमच्या रास्त मागण्यांकडे प्रशासन कानाडोळा करत आहे. आम्हाला हौस नाही आहे रस्त्यावर बसायचे, पण शेवटी निम्म्या पन्नास टक्के कर्मचारी हे शंभर टक्के महापालिकेचा गाडा जेव्हा हाकतात तेव्हा आमची दुर्दशा आम्हाला माहिती असते. आज शनिवार रविवार रोज रात्री नऊ नऊ वाजेपर्यंत आम्ही थांबून ही कामं करत असतो. बरं, महापालिकेसाठी तेवढा फंड मंजूर आहे, तेवढे कर्मचारी मंजूर आहेत, शासनाचे वारंवार आदेश होत आहेत की तुम्ही कर्मचारी नेमा, तरी पालिका त्याकडे दुर्लक्ष करते आणि त्यामुळे दुर्दैवाने आज आम्हाला आमच्या मागण्यांसाठी इथं बसावं लागतं
पण या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढची भूमिका कशी असणार आहे तुमची?
आहे. या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही इथं उपोषण करणार आहोत.
मॅडम, काय सांगाल, जे आता कामगार असतील, अधिकारी असतील, काय सांगाल याच्यावरती एक प्रकारचा अन्याय होतो, कुठंतरी त्यांना चांगलं उत्तर मिळत नाही, काय सांगाल?
त्यांच्या व कामगारांवरती होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठीच आज आम्हाला हे पाऊल उचलावं लागलेलं आहे. आणि निश्चितच याच्या याच्या या उपक्रमातूनच काहीतरी कामगारांचं भलं होईल आणि काहीतरी एक योग्य तो ठोस निर्णय पालिकेला घ्यावाच लागेल, जेणेकरून कंत्राटी कामगार ज्या आहेत त्यांना कायमस्वरूपी त्यांच्या शिक्षणानुसार किंवा त्यांच्या पदानुसार कायमस्वरूपी भरती म्हणा किंवा त्यांच्या रिकाम्या ज्या रिक्त जागा आहेत त्यांच्यावरती त्यांना भरती होणे ते आवश्यक आहे. आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत, शिक्षक आहेत, त्यांना पाच तारखेच्या आधी वेतन ह्या आमच्या मुख्य मागण्या आहेत आणि त्यात पालिकेने ह्या पूर्ण कराव्यात अशी अपेक्षा आहे आणि आमच्या ह्या उपोषणामुळे हे त्यांना निर्णय हा पालिकेला घ्यावाच लागेल.
आणि आता तुमच्यासोबत या लोकांचं बोलणं झालं असेल, आता यांच्यावर ही वेळ आली तर यांच्या घरची परिस्थिती काय आहे आता?
आणि ज्या घरची परिस्थिती म्हणजे खूपच, त्यांना जो पगार ठरलेला आहे तो पगार त्यांना वेळेवर मिळत नाही किंवा ठरलेल्या पगारापेक्षा कमी पगार त्यांना दिला जातोय. त्यामुळे साहजिकच आहे की त्यांची उपासमार होते किंवा त्यांच्यावरती कर्जाचा बोजा वाढतोय, त्यामुळे ते खूपच त्रस्त झालेले आहेत कामगार.